नमस्कार मंडळी, मी krunalkoli तुम्हा सर्वांचं पुन्हा आपला MI TALOJKAR या चॅनलवर स्वागत करतो. तर कसे आहेत तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत तेच म्हणजे A P M C market Vashi. बहिणीचे इथे साखर चौथीचे बाप्पांचं शनिवारी आगमन होणार आहे. त्यासाठी तिच्या घरात घरात जे लागणारं साहित्य आहे ते आणण्यासाठी आम्ही A P M C मार्केटमध्ये चाललो आहे. आणि आम्ही नेहमी कोणत्या शॉपमधनं सामान आणतो ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. आणि A P M C मार्केटमध्ये जाऊन तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचे वस्तू काय रेट आहेत ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर चला आता A P M C मार्केटमध्ये जाऊन भेटूया. डीपी मेवावाला वाशी मसाला मार्केट इथे आलेलो आहोत आता आम्ही बहीण आणि मी. तर चला आतमध्ये जाऊ आता कोणत्या प्रकारे सामान घेतो तुम्हाला पाहायला मला आलेलो आहोत. नमस्कार, यांच्या दुकानावर आपण दरवर्षी सामान घेतो, पण कधी पण लागल्यावर आपल्याला एकदम सुंदर असा आणि चांगला क्वालिटीचा माल भेटतो. सर्व सर्व प्रकारचं सामान यांच्या इथे भेटतो. कसा तो?
पाचशे वीस रुपये किलो.
पाचशे वीस रुपये किलो मिक्स फ्रूट,
सात
सातशे साठ रुपये किलो.
त्याला
शेंगदाणा कसा आहे?
एकशे अठ्ठावीस,
एकशे अठ्ठावीस. हो,
एकशे छत्तीस,
एकशे छत्तीस. साखर कशी आहे?
एकेचाळीस, बेचाळीस, एकेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस.
एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस.
या तिकडे दिला बिल.
सर्व होलसेल भावात इथे भेटतोय सामान. नक्की या डीपी मेवावाला म्हणून दुकानदार आहे. आता आम्ही सर्व घेतला आहे, आम्ही सर्व ऑर्डर दिलेली आहे. हे खजूर कसे आहे? एक
इकडे बघा, दोनशे ऐंशी, तीनशे वीस, तीनशे साठ, ते चारशे ऐंशी.
हे दोनशे दोनशे ऐंशी, तीनशे, तीनशे साठ, हे चारशे.
ऐंशी.
विलायची
दोनशे ऐंशी रुपये काय किलो येऊ.
विलायची कशी ही?
विलायची तीनशे रुपयाला शंभर ग्राम, तीनशे वीसला, तीनशे साठला, चारशेला.
तीनशे रुपये शंभर ग्राम, तीनशे वीस शंभर ग्रामचा भाव. काजू वगैरे सर्व प्रकारचं सामान भेटतं इथं. तर सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स, नाश्त्याचं सामान पण सर्व भेटतं इथं. काय पाहिजे ते तुम्हाला या मार्केटमध्ये भेटतोय. E seven E eight. ए भाई, हे कसे पाव किलो?
एकशे वीस.
एकशे वीस रुपये पाव.
सर्व प्रकारच्या व्हरायटी आहेत नाश्त्याच्या, बघू शकता तुम्ही. इथूनच नेलता वाटतं. हे चिवडा कसा? हे फरसाण कसा? ए ब- हा, ये एकशे दस रुपये पाव.
ये अस्सी रुपया पाव है, अस्सी रुपया पाव. ये एक सौ दस रुपया पाव.
और ये बटर,
बटर पचास रुपया पाव.
ये चिक्की. बघा, सर्व प्रकारच्या सर्व प्रकारचं सामान आहे तिथं नाश्त्यासाठी. चिवडा वगैरे खूप प्रकारच्या व्हरायटी मिळतात इथे, बघू शकता नाश्त्याच्या.
चूड़ा दिखा दो पैकेट वाला ऊपर रुपए किलो भाकरवाड़ी हो.
भाकरवडी दोनशे रुपये किलो. कस कैसा है ये?
हाँ, चोको दोनशे चालीस रुपये किलो.
दोनशे चाळीस रुपये किलो. ये दोनशे चाळीस, ये दोनशे दोनशे चाळीस, सब दो सौ चाळीस है. दोनशे चाळीस रुपये किलो आहेत.
हा, दोनशे ऐंशी रुपये किलो.
ई फाय वागड इंटरनॅशनल याच्या समोर हा दुकान आहे आणि या इकडनंच आम्ही नाश्त्याला कायम नेतो सामान आणि खूप सुंदर असा आणि चांगली टेस्ट असते खाण्यासाठी पण. या कचोऱ्या घेतल्या, हा नाश्त्यासाठी चिवडा घेतलाय. हे कसा किलो बोला? हे कसा किलो बोला भैया?
चारशे चालीस.
चारशे चाळीस. आणि त्या कचोऱ्या कसा बोलला ये?
तीन कितना बोले थे?
या चिक्क्या पण घेतलं, खाण्यासाठी घेतलं फक्त.
चिक्की कितना बताओ? ओए फुफा, चिक्किया चिक्किया
ही मोठी बहीण आहे, विजयचाच गणपती आहेत साखर चौथीच्या, त्याच्यासाठी सर्व सामान घ्यायला आलं. या शॉपमध्ये सर्व आपले साबण वगैरे, अत्तर, ए टू झेड सर्व वस्तू मिळतात आपल्या. डबे वगैरे, बाथरूममध्ये वापरण्यात येणारे आणि बाथरूमात वापरण्यात येणारे सर्व वस्तू बघू शकता तुम्ही. सेवन बजरंग एंटरप्राइजेस, इथे या सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात, होलसेल रेटमध्येच मिळतात सर्व. उपवासाचं सामान आहे का या सर्व? हा भैया, उपवासाचा सामान है सब. साबुदाणे का है क्या? कैसा पाव? कैसा पाव किलो?
भाव सांगा. क्या है? पचास रुपये पाव.
ये पन्नास रुपये पाव. ये वाला, ये वाला
सेम भाव, पचास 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 पचास.
पन्नास रुपये पाव आहे, कोणता पण घ्या. दोनशे रुपये किलो. सर्व उपवासाचं सामान आहे, साबुदाण्यापासून बनलेलं आहे. सामान घेतलं आहे सर्व. चारशे ऐंशी रुपये किलो.
एकशे वीस रुपये पाव किलो.
ये ये
ये नव्वद रुपये पाव.
कोटली बंगा, हे नव्वद रुपये पाव, हे एकशे वीस रुपये किलो.
हा.
शंभर रुपये पाव ना.
सर्व प्रकारचे चॉकलेट आहेत. आम्ही घेतली चॉकलेट. लहान मुलांना खायसाठी पहिला घेतात ते सर्व लोक, मोठ्या आत्या, मोठी मावशी सर्वांची. या गल्लीला नाव गल्लीला नाव मसाला मार्केट आहे. इथे सर्व प्रकारचे तुम्हाला घरगुती सामान, किराणा, खाण्यासाठी जेवढं पण सामान लागतं ते या साईडला भेटतो आपला घरगुती सामान. हा यांचा ॲड्रेस आहे. आत्ता ही गल्लीमध्ये आहे ना, ही गल्लीमध्ये या एक दिवाळीनंतर दिवाळीनंतर सी फिफ्टी एटमध्ये हा शिफ्ट होणार आहे. तुम्हाला जर कोणता सामान घ्यायचा असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांचा ॲड्रेस पण आहे या नंबरवर. पत्रावले, ग्लास वगैरे नेण्यासाठी आलेले आहे. चांगले सर्व होलसेल माल भेटतो, होलसेल रेटने इथे सर्व भेटतो.
हे कितने का ये?
दोनशे चाळीस, दोनशे चाळीस,
फायनल काय सौ रुपये. दोनों को कितना लेगा बोल? असं तर आपण
तीनशे रुपयाला घेतलेला आहे.
कौन सा बॉटल था मैं भूल गया हूँ. वो पहले एक बार ले जा.
हा सर्व सेक्टर एकोणीसला मार्केट आहे. पत्रावली, आपल्या घरातले देवांचं सामान, अशा प्रकारे मुलांसाठी खेळण्यासाठी सामान, सर्व गाड्या वगैरे सर्व हा सेक्टर एकोणीसला मार्केट आहे. वाशी. या साईडला सर्व मोबाईलचं सामान बिमान भेटतं सर्व, दुसऱ्या कंट्या वगैरे, पर्सा पण भेटतो. या साईडला घड्याळ, पठ्ठे, सर्व प्रकारचं सामान भेटतो या साईडला पण. प्लॉट नंबर चौदा, सेक्टर एकोणीसमध्ये आतमध्ये हा मार्केट आहे. याच लाईनीत आपल्याला आता अगरबत्ती घ्यायला जायचे आहे. त्या अगरबत्त्या कुठे घेतो ते पण तुम्हाला बघायला भेटतील. आणि इकडनं आपण सर्व कधी पण अगरबत्ती घेतो. चैतन्य पूजा सेंटर, सर्व प्रकारच्या अगरबत्ती इथे भेटतात. आणि इकडनं आपण काही अगरबत्ती नेत असतो. ही रॉयल रोज कितीला?
आठ सौ रुपये
आठशे. किती?
पाव किलो.
पाव किलोचे आठशे रुपये रॉयल रोज. योग हे अडीचशे रुपयाला पाव किलो.
ये ढाई सौ रुपये. तेल सौ रुपये का था ना? हाँ.
ही वृंदावन
वृंदावन तीन सौ.
तीनशे, वृंदावन तीनशे.
हाँ, सब तीन सौ वाले रहेंगे.
या सर्व तीनशेवाल्या आहेत अगरबत्त्या, बघू शकता तुम्ही. या दुकानातून आपण कायम घेत असतो अगरबत्त्या. तुम्हाला जर पा इथे यायचं असेल तर यांचा प्लॉट नंबर चौदा बघू, सेक्टर एकोणीस ए पी एम सी मार्केटमध्ये आहे. आणि यांचा इथे कॉल नंबर पण आहे, याच्यावर कॉल करू शकता तुम्ही. आणि या अगरबत्त्या आपल्याला सुंदर अशा मिळत असतात. कुंडी ये कितने का कुंडी है? ये कितने का भाई?
साढ़े चार सौ.
साडेचारशे. साडे कितीला यो?
पंचवीसशे दोन हजार पर्यंत.
किती?
पंचवीसशे दोन हजार.
पंचवीसशे, दोन हजार पर्यंत येईल.
हजार रुपये करून मला.
हे पण सेम आहे.
हजार रुपयाला बोला तो नाही बोला.
सर्व खुर्च्या घालायला लावल्या बारीक पोरांना,
देताय क्या?
तीनशेला एक. आता सर्व सामान घेऊन झालेलं आहे आमचा,
मावशी काय नाही झाला सामान घेऊन.
गाडी भरलेली आहे, गणपतींसाठी सामान घेतलेली.
हे मग एक येईल तुला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री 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 समर्थ स्मारक संग्रहालय बघू शकता तुम्ही, म्हणून रोडला आपला आहे. शकता खूप खर्च केलेला आहे बहिणीने, मोठी गॅस पण विकत आणलेलं आहे. बहिणीच्या घरी आली भाची बघा, बहिणीच्या घरी पोहोचलेलो आहे आता. सर्व सामान डेकोरेशनचं काम पण चालू आहे बहिणीच्याकडे. आणि आमची भाची आलेली आहे काम करायला इथे आठ दिवस पहिला. पसारा बघा, सर्व सामान हल्लाय. डेकोरेशन झालं, तुम्हाला पाहायलाच मिळेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मंडळी अशा प्रकारे आजचा ब्लॉग हा फक्त A P M C market Vashi इथला होता. बहिणीचे इथे साखर चौथीचे बाप्पांचं आगमन होणार आहे शनिवारी, त्यासाठी बहिणीचे इथे बाप लागणारं सामान, घरगुती लागणारं सामान आणि बाप्पांसाठी लागणारं सामान आणण्यासाठी आम्ही वाशी येथे A P M C मार्केटमध्ये गेलो होतो. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर जर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा.